शशिकांत शिंदे यांची प्रदेशाध्यक्षपदी निवड झाली, काय सांगा?
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या उपस्थितीत काल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाची बैठक झाली. त्या ए जी एममध्ये ठराव मांडला गेला माननीय आमचे नेते अनिल देशमुख साहेबांनी आणि त्या प्रस्तावाला अनुमोदन अमोलजी कोल्हे व इतर मान्यवरांनी दिलं आणि त्याला एकमतानं ठराव मंजूर करून आदरणीय शशिकांतजी शिंदे साहेबांची महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्याचं घोषणा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी केली. त्यांचं अभिनंदन मी पहिल्यांदा आपल्या माध्यमातून करतो. आणि ते एक लढाऊ नेता, सर्वसाधारण घराण्यातला एक मुलगा एवढ्या सर्वोच्च पदावर महाराष्ट्रामध्ये पोहोचतो, त्याचा मला रास्त अभिमान आहे. एक मापाडी कामगारांच्या संघटनेसाठी, सर्व जनते त्या सर्व लोकांसाठी झटणारा, कामगारांसाठी काम करणारा एक व्यक्ती महाराष्ट्राच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचा अध्यक्ष होतो, त्याचा मला रास्त अभिमान आहे.
यासोबतच फक्त कारवाईला दिरंगाई केली जाते म्हणून आत्मदहनाचा प्रयत्न केला जातो, तर कुठेतरी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतोय.
नाही, हे पहा, beed जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेचं राज्य राहिलेलंच नाहीये आणि कुठंतरी दिरंगाई नाही. दिरंगाई किती दिवस करायची आणि किती दिवस वाट पाहायची असं ते आमच्या भगिनीला वाटलं म्हणून त्याने टोकाचं पाऊल उचललं असं मला वाटतं. त्याच्यामुळं त्यांच्या प्रकृतीत लवकर सुधारणा हो आणि त्यांचं आयुष्य त्यांना खूप दीर्घ आयुष्य लाभो अशी मी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना न्याय देण्यासाठी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांनी त्यांना न्याय द्यावा अशी मी त्यांच्याकडे मागणी करतो. खूप खूप धन्यवाद.
तर आपण पाहिलं, खासदार Bajrang Sonawane यांनी महादेव मुंडे यांच्या ज्या पत्नी आहेत dnyaneshwari munde यांनी जो आत्मदहनाचा प्रयत्न केलाय, तर यासाठी कुठेतरी कायदा आणि सुव्यवस्था मागे पडल्याचं त्यांनी समोर आणून दिलंय. कॅमेरा पर्सन अनिकेत सह किशोरी घायवट, टाइम महाराष्ट्र, विधान भवन, मुंबई.